नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा तर सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर त्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रिम पीक विमा संदर्भात आहे. तर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की पीक विमा बँक खात्यामध्ये जमा झाला का. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा जर झालेला नसेल तर त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सर्वप्रथम आता जे काही पीक विमा आहे खरीपचा 2024चा, तर खरीप पीक विमा 2024चा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तर आता भरपूर शेतकरी म्हणतील की आम्हाला पीक विमा इथं मिळालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर त्याचं तुम्हाला सर्वप्रथम स्टेटस चेक करून घ्यायचं आहे. टोटल क्लेम पेड म्हणजे किती झालेला आहे तुमच्या खात्यामध्ये व तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं रिजेक्ट तर झालेला नाही, हे गोष्टी तुम्हाला बेसिक गोष्टी इथं जाणून घ्यायच्या आहे. सर्वप्रथम तुम्हाला पीक विमा चेक करून घ्या की तुमचा पीक विम्याचा फॉर्म रिजेक्ट झाला का ती चेक करून घ्या. जे की आता तुम्हाला जे की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा झालेला आहे तर अशा शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती, क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रार नोंदवलेली होती, तर अशामुळे यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा केलेली आहे. तर आता भरपूर जणांचे कमेंट्स आले की आता खरीपचा पीक विमा बरेच जिल्ह्यांमध्ये इथं जमा झालेला नाही, जे की 2024 आहे त्यामध्ये फक्त 3 का 4 जिल्हे इथं सुटलेले आहे, बाकीच्या सर्व जिल्ह्यात इथं पीक विमा जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे आता रब्बीचा, तर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की रब्बीचा पीक विमा आम्हाला एकही रुपये मिळाला नाही, खरीपचा नाही मिळाला नाही, रब्बीचा नाही मिळाला. तसं तुम्हाला सांगता येणार नाही. सर्वप्रथम तुम्हाला रिअलमध्ये चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही. तुम्ही बँकमध्ये जाता चेक करता, तसं चेक करायचं नाही. तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जा किंवा क्रॉप इन्शुरन्सची अप्लिकेशन घ्या, त्यामध्ये तुम्हाला दाखवेल की तुमचा पीक विमा मंजूर झाला का नाही. जर तुमचा अर्ज तिथं मंजूर झाला का, नाकारला आहे का, पैसे जर जमा झालेले असेल तर कोणत्या पिकासाठी किती रुपये जमा झाले ते सुद्धा तुम्ही आता पोर्टलवरून चेक करू शकता. तर आता सर्वप्रथम आता जे की 2025चा जे की खरीप पीक विमा तुम्ही भरलेला असेल त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग जे की तुम्ही ज्यांचा पीक विमा भरलेला असेल, <clears throat> ज्यांचा पीक विमा काढलेला असेल, <clears throat> तर अशा शेतकऱ्यांनी आता तुम्हाला फार्मर ID आवश्यकच आहे. जर तुम्ही फार्मर ID card काढलेलं नाही तर तुम्हाला पीक विमा भरपाई, त्याचप्रमाणे कोणत्याच प्रकारची भरपाई इथे तुम्हाला मिळणार नाही, कोणत्याच सरकारी योजनेचा लाभ इथं तुम्हाला मिळणार नाही. दुसरं म्हणजे ई पीक पाहणी करणे सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या पिकाची तक्रार तुम्हाला इथे नोंदवायची आहे, ती तुम्हाला 72 तासाच्या आत, म्हणजे आज पाऊस पडला तर तुम्हाला 72 तासाच्या तक्रार तुमची झालीच पाहिजे. 72 तासाच्या वर जरी थोडा जरी टाईम झाला तर तुम्हाला एक रुपया इथं मिळणार नाही. तर जे काही बेसिक गोष्टी आहे ते समजून घ्या.
तर आता शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की पीक विमा जमा झाले का. तर आता जो काही खरीपचा पीक विमा आहे ते सर्वच इकडे जमा झालेला आहे, फक्त 3 जिल्हे सुटलेले आहे, बाकीच्या सर्व जिल्ह्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. लाईव्ह प्रूफ आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे आता रब्बीचा फक्त बहुतांश जिल्ह्यांमध्ये 7 ते 8 जिल्ह्यांमध्ये इथं फक्त रब्बीचा पीक विमा जमा झालेला आहे. ती गावामधून जे की 20,000 संख्या असेल तर त्या गावामध्ये फक्त 10 ते 15 जणांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. यावरती सुद्धा लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे की टोटल क्लेम पेड रब्बीचा जमा झालेला आहे. तर ज्यांना कोणाला रब्बीचा पीक विमा मिळाला नाही तर आता त्यामध्ये जे की तुम्हाला जिल्हे सांगतो त्या जिल्ह्यात जे की पीक विमा इथं जमा झालेला नाही तर इथं तुम्हाला जिल्हेसुद्धा सांगणार आहे. तर इथं आपण किंवा तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांनी 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून सुद्धा तुम्ही चेक करता येणार आहे की तुम्हाला पीक विमा मिळाले नाही तर त्यावरती तुम्हाला तक्रार सुद्धा नोंदवता येणार आहे. तर इथं आपण जसं मी रब्बी इथं सिलेक्ट करल, रब्बी सिलेक्ट केल्यानंतर आता मी इथं तुम्हाला सांगणार आहे की आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा इथं जमा झालेला नाही. तर इथं तर यामध्ये जे की जिल्ह्यामध्ये जमा झालेला आहे ते सांगणार आहे मी. इथं अकोल्यामध्ये रब्बीचा जमा झालेला आहे, त्यानंतर भंडारामध्ये सुद्धा झालेला आहे, त्यानंतर चंद्रपूरमध्ये सुद्धा झालेला आहे, त्यानंतर इथं धाराशिवमध्ये सुद्धा झालेला आहे, गोंदियामध्ये सुद्धा झालेला आहे, हिंगोलीमध्ये सुद्धा झालेला आहे, लातूरमध्ये झालेला आहे, नागपूरमध्ये झालेला आहे, परभणीमध्ये सुद्धा झालेला आहे, पुणेमध्ये सुद्धा झालेला आहे, त्यानंतर इथं वर्ध्यामध्ये सुद्धा झालेला आहे. तर बाकीचे जिल्हे राहिलेले आहेत त्यामध्ये वाशिम आहे, यवतमाळ आहे, सिंधुदुर्ग आहे. तर असे विविध जिल्हे यामध्ये राहिलेले आहेत जे की रब्बीचे. तर आता खरीपमध्ये तुम्हाला सांगून देतो कोणते राहिलेले आहेत. तर खरीप इथं आपण मी सिलेक्ट करतो आता. तर खरीपमध्ये इथं जे काही राहिलेले जिल्हे आहे यामध्ये तर फक्त 2-4 जिल्ह्यांमध्ये इथं जमा झालेला आहे. तर त्यामध्ये ठाणे आहे, ठाण्यामध्ये जमा झालेला नाही, सिंधुदुर्गमध्ये नाही, रत्नागिरीमध्ये सुद्धा झालेला नाही, जे की खरीपचं सांगत आहे मी. त्यानंतर इथं गोंदियामध्ये नाही आहे. बाकीचे सर्व जिल्ह्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. जरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील व तुमच्या जिल्ह्यांमध्ये व गावांमध्ये भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पण तुम्हाला मिळाला जर नसेल, तुम्हाला जर दुप्पट पीक विमा मिळायचा असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, तर पीक विम्याची तक्रार कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये तक्रार करायची आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तो पीक विमा जमा झाला की नाही, जे की दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तर पीक विमा बहुतांश जिल्ह्यांमध्ये तर जमा झालेला आहे, बाकीचे जिल्हे राहिलेले आहेत. लवकरच त्याबद्दल अपडेट येईल, जे की तुम्हाला लवकरच आपल्या Future Information Tech YouTube channel update मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.